मंडळी, जय Maharashtra. नऊ ऑगस्टपासून आम्ही एक सिरीज सुरू करायचा प्रयत्न करतोय. भारतीय संविधान हे जगभरातलं अतिशय महत्त्वाचं मानवमुक्तीचं डॉक्युमेंट म्हणून अनेकांनी मान्य केलं आहे. जेव्हा आजूबाजूच्या आपल्या शेजारच्या देशांमधून लिबिया, सिरिया, इस्रायल, श्रीलंका किंवा आत्ताचा बांगलादेश, पाकिस्तान या देशांमधून तिथल्या नागरिकांचा उद्रेक हा ज्या रक्तरंजित पद्धतीने आपण पाहतोय आणि सत्ता उलथवून टाकण्यासाठी किंवा कित्येक ठिकाणी लष्करी राजवटी प्रस्थापित झाल्या, पण असं असलं तरी भारतात मात्र अजूनही भारतीय लोकांना एखादी गोष्ट पटत नसेल, आवडत नसेल तर त्याची जी त्यांची मांडणी आहे किंवा त्या संबंधाने त्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं ही मंडळी आजही अत्यंत संयत, संसदीय आणि सनदशीर मार्गाने आपलं म्हणणं पोचवतात आणि त्या पद्धतीने त्यावरती सोल्युशन निघतात. आणि म्हणूनच भारताची शासन व्यवस्था आजही टिकून आहे. आपल्यासोबत स्वतंत्र झालेल्या पाकिस्तानमध्ये जेव्हा असंख्य वेळा लष्करी राजवटी येतात तेव्हा भारतातली लोकशाही मात्र अबाधित राहते. अर्थात त्या लोकशाहीला खिंडार पाडण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाकडून वारंवार होत राहतो. ह्या सगळ्यांचं म्हणजे ही भारतीय शासन व्यवस्था इतकी तग धरून का आहे, इथल्या सामान्य माणसाचा उद्रेक आजही सनदशीर संयत मार्गाने कसा बाहेर पडतो, या सगळ्यांचं गमक आहे ते भारतीय संविधानामध्ये. आणि म्हणूनच नऊ ऑगस्टपासून आम्ही संविधानाच्या संबंधाने एक सिरीज सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. क कायद्याचा मध्ये मी ही सिरीज सुरू केली होती, पण माझ्या काही राजकीय व्यापामुळे ती राहून गेली होती. येणारे सव्वीस नोव्हेंबरला या देशाच्या संविधान समर्पित करण्याच्या घटनेला <coughs> पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहे. सो या संधीला, या औचित्याला प्रमाण मानून हे नऊ ऑगस्ट ते सव्वीस नोव्हेंबर तुमच्याशी रोज संविधानाच्या संबंधाने हितगुज करावं. आणि हो, तुम्हाला जर एखाद्या कायद्याच्या संबंधाने माहिती हवी असेल, तुम्हाला असं वाटत असेल की अमुक एक कायदा मला समजलेला नाही, अमुक एक कलम मला समजलेलं नाही, तर तुम्ही सुद्धा मला लिहू शकता, सांगू शकता. मी माझ्या परीने ते शक्य तेवढं सोपं करून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल. भेटूया नऊ ऑगस्टपासून रोज रात्री आठ वाजता आपण माझ्या सुषमाताई Andhare official यूट्यूब चॅनलवर. Thank you.